हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छान असा टेस्टी चना मसाला कसा करायचा ते पाहणार आहे. हा तुम्ही जर एकदा बनवून या पद्धतीने खाल्ला तर तुम्ही याची चव विसरणार नाही अशी चण्याची भाजी होते. एकदम टेस्टी आणि एकदम मस्त, कमी साहित्यात घरच्या घरी आणि एकदम टेस्टी असा होतो बघा. हा तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. एकदम टेस्टी लागतं आणि एकदम झटपट आणि कमी साहित्यात आणि एकदम मस्त असा चना मसाला होतो. तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी इथे 1 वाटी चणे असे 7 ते 8 तास भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही रात्रभर सुद्धा ठेवू शकता. हे स्वच्छ धुवून घ्यायचे 2 ते 3 वेळा. या पद्धतीचे चणे मी भिजत घातले होते बघा, 7 ते 8 तास भिजवून घेतलेले आहेत. असे चणे या पद्धतीचे घेतले होते. 1 वाटी हे चणे मी भिजत घातले होते. हे छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे बघा, चणे मी भिजत घालताना पण धुतले होते आणि आता मी भिजल्यानंतरही 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी 2 दालचिनीचे तुकडे टाकते बघा. असे 2 दालचिनीचे तुकडे घालायचे आणि त्याच्यामध्ये 1 तमालपत्र घातलेलं आहे. हे छान असं याच्यामध्ये आता आपण भिजवून घेतलेले हरभरे घालून घेऊया. याच्याबरोबर छान असे हे हरभरे 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत बघा. छान असं 2 मिनटं परतून घ्यायचे आपल्याला हरभरे बघा. या पद्धतीने 2 मिनटं परतून घ्यायचे आणि आता त्याच्यामध्ये बघा मी इथे अर्धा टीस्पून हळद घालते. याच्यामध्ये अर्धा टीस्पून मी हळद घालते. इथे अर्धा टीस्पून मी मीठ घालते आणि याच्यामध्ये 1 टीस्पून मी धनेपूड घालते. चिमूटभर इथे मी सोडा घालते. 1 चिमूटभर सोडा घातलेला आहे. हे छान असं परतून घ्यायचं. याच्यामध्ये सोडा घातल्यामुळे छान असे शिजले जातात आपले हरभरे, त्यामुळे थोडं सोडा घालायचा चिमूटभर. हे छान असं मिक्स करायचं 1 मिनिटभर आणि आपल्याला छान असं हे मिक्स करून व्यवस्थित याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. हरभऱ्याच्या वरपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे, या चण्याच्या वरपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे बघा. इथे मी याच्या वरपर्यंत असं छान असं पाणी घालून घेतलेलं आहे बघा. बघा अजून थोडंसं घालते मी. असं पाणी घालून याला झाकण लावून आता मी याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे बघा. छान अशा 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपलं हे शिजते चणं तवर आपण इथे बघा मी 2 मीडियम आकाराचे कांदे कांदे बघा असे छान असे चॉपरमध्ये घातलेले आहेत आणि छान असे आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये बघा एकदम बारीक करून घ्यायचे. बघा या पद्धतीने मी छान असे बारीक करून घेते कांदे चॉपरमध्ये छान असे. बघा इथे बघा या पद्धतीने मी कांदा एकदम बारीक करून घेतलेला आहे. आता वाटण करून घेणार आहे आपण. बघा इथे मी 2 मीडियम आकाराचे टोमॅटो असे कट करून घेतलेले आहेत मोठ्या पीसमध्ये. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं असं बारीक कट करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बिना पाणी घालता छान असं वाटण करून घ्यायचं आहे. इथे छान असं बघा वाटण करून घेतलेलं आहे. छान अशी आपली टोमॅटोची प्युरी तयार झालेली आहे. छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. इथे आपले चणे पण छान असे शिजलेले आहेत. 4 शिट्ट्यानंतर बघा एकदम छान असे मऊ असे शिजलेले आहेत. आता मी हे चणे 2 ते 3 चमचे मी असे छान असे काढून घेते. बघा छान असे मी चणे काढून घेते वाटीमध्ये, 2 ते 3 चमचे काढून घेते हे छान असे. आणि हे मी बघा 1 वाटी चणे मी काढून घेतलेले आहे. ते मिक्सरच्या भांड्यात घालून मी वाटून घेणार आहे. हलकंसं फिरवून घेतलेलं आहे. बघा छान असं मी फिरवून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने फिरवून घ्यायचं. बघा इथे मी कढईमध्ये ते 2 चमचे तेल घातलेले आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घातलेले आहेत आणि एकदम बारीक असा आपण चॉप केलेला कांदा यामध्ये घालून घेतलेला आहे. छान असा कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा 2 ते 3 मिनटं. बघा मस्त असा एकदम बारीक आपण हा करून घेतलेला आहे, त्यामुळे पटकन परतला जातो. बघा 2 ते 3 मिनटं छान असा हा परतून घ्यायचा आहे. बघा इथे कांदा असा छान असा मी परतून घेतलेला आहे. बघा आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटोची जी पेस्ट केलेली आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची. बघा छान अशी मी पेस्ट घालून घेतलेली आहे. मिक्स करायचं आहे व्यवस्थित अशी आणि त्याच्यावर मी चिमूटभर मीठ घालते म्हणजे छान असे परतलं जाईल लवकर. चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून 3 ते 4 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. बघा कच्चेपणा घालवायचा आहे पूर्ण. बघा छान असं 3 ते 4 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. याला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मसाले घालूया. इथे अर्धा टीस्पून मी इथे आमचूर पावडर घातलेले आहे. 1 चमचा मी इथे धनेपूड घातलेले आहे आणि अर्धा टीस्पून मी इथे हळद घातलेले आहे. आता त्याच्यानंतर बघा 1 मिनटं परतल्यानंतर मी इथे 1 चमचा इथे छान असं लाल तिखट घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. छान असं बघा हे परतून घ्यायचं. बघा छान असं मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे बघा. आणि छान असे मिक्स झाल्यानंतर जे आपण चणे वाटून घेतलेले आहेत ते वाटून घेतलेले चणे ह्यामध्ये घालायचे. मसाल्यांबरोबर घालून छान असं हे परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचे मसाल्यांमध्ये बघा व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये ज्या भांड्यात आपण वाटून घेतलेलं होतं त्या भांड्यात मी अर्धा ग्लास गरम पाणी घालून हे छान असं याच्यामध्ये अर्धा ग्लास मी घातलेला आहे पाणी वाटणामध्ये. छान असं बघा हे पाणी घालून बघा 3 ते 4 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. बरोबर याच्याबरोबर आपल्याला जे चणे आपण वाटून घेतले होते ते मसाल्यांबरोबर 3 ते 4 मिनटं पाणी घातलेलं आहे. आता आपण शिजवून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला असं हलवून छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा छान असं हे मसाले आपले छान असे 3 ते 4 मिनटं शिजलेले आहेत, छान असे परतलेले आहेत. आता जे आपण चणे शिजवून ठेवले होते ते आणि त्यातलं जे पाणी होतं ते सगळं आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे सगळं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि मस्त असं आपल्याला तुम्हाला घट्ट पातळ हवं आहे तसं याच्यामध्ये पाणी घालून घ्या. पाणी गरमच घालायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालते बघा. तुम्हाला जसं घट्ट पातळ हवे तसं रस्सा हवे तसं तुम्ही पाणी घालून घ्या. मी इथे अर्धा ग्लास गरम पाणी घातले, पाणी गरमच वापरायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, पण आपण शिजताना पण मीठ घातलं होतं आणि थोडं चिमूटभर मीठ आपण कांदा आणि टोमॅटो पण परतताना घातलं होतं, त्यानुसार आपण मीठ घालायचं. आणि त्याच्यामध्ये बघा उकळी काढून घ्यायची आहे, याला उकळी यायला लागलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तसं आपले हरभरे छान असे शिजलेले आहेत, पण आपण मसाल्यांबरोबर 2 ते 3 मिनटं याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा 2 ते 3 मिनटं छान असं मी याच्याबरोबर शिजवून घेतलेले आहेत चणे छान असे बघा. आणि मस्त असं आपला चना मसाला ही छान अशी भाजी तयार झालेली आहे. याच्याबरोबर छान असं ही भाजी आपली शिजलेली आहे, मसाल्यांबरोबर छान अशी भाजी तयार झालेली आहे. बघा एकदम मस्त तरी आलेली आहे आणि भाजी आपली झटपट तयार झालेली आहे कमी साहित्यात आणि एकदम मस्त अशी बघा. तुम्ही पण करून बघा, तुमची पण भाजी एकदम छान होईल आणि ही झटपट तयार होते आणि एकदम मस्त बघा. आता मी गॅस बंद केलेला आहे. ही जसजशी थंड होईल तशी थोडी दाटसर होते आणि आपण याच्यामध्ये चणे छान असे वाटून घातलेले आहेत, त्यामुळे ही छान अशी झटपट दाटसर होते बघा, छान अशी होते मस्त मस्त अशी दाटसर आणि चवीला खूप छान लागते बघा. एकदम मस्त अशी ही भाजी तयार होते. एकदम छान असा चना मसाला आपला तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.